Preview. Preview.
खांडबारा येथील ॲग्रीकल्चरल हायस्कूल येथे शालेय पोषण आहाराचा गलथान कारभार. पोषण आहाराच्या जबाबदार व्यक्तीकडून माहिती देण्यास टाळाटाळ. खांडबारा नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील ॲग्रीकल्चरल हायस्कूल व ज्युनियर कॉलेज नामांकित संस्था असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आदिवासी विद्यार्थी शिक्षण घेत असतात. शालेय पोषण आहाराचा गलथान कारभार चव्हाट्यावर आला आहे. काही दिवसापूर्वी नजरबाज न्यूजने सदर हायस्कूलमधील प्रसाधन गृहे व संरक्षण भिंतीचा प्रश्न उपस्थित केला असता सदर हायस्कूलच्या मुख्याध्यापिका यांनी नजरबाज न्यूजच्या प्रतिनिधीला मोबाईल कॉलवरून संपर्क करत गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. मात्र नजरबाज न्यूज अन्यायाविरुद्ध लढत असून नजरबाज न्यूजने आज देखील सदर हायस्कूलच्या पोषण आहाराची समस्या उघडकीस आणली आहे. सदर हायस्कूलमध्ये पाटावर विद्यार्थ्यांची संख्या सुमारे 400च्या आसपास असून बोटावर मोजले जातील एवढेच विद्यार्थ्यांचा पोषण आहार बनविला जात असून पोषण आहार हा नियमाने न बनवता रोजच्या आहारात विद्यार्थ्यांना खिचडीच दिली जात आहे. विद्यार्थ्यांना शिस्तीत व रांगेत बसण्याऐवजी त्यांना प्राण्याप्रमाणे वागणूक दिली जात असल्याचे दिसून येत आहे. तसेच नजरबाज न्यूजच्या प्रतिनिधीकडून पोषण आहाराच्या तक्त्याची विचारणा केली असता अरेरावीने उत्तरे दिली जात असून पोषण आहारासंदर्भात कोणतीही माहिती ही फलकावर आढळून आली नाही. पोषण आहार वाटप करताना कोणतीही खबरदारी घेतलेली नाही. तसेच हँडग्लोव्हचा वापर देखील करण्यात आलेला दिसून येत नाही. पोषण आहाराबाबतीत कोणत्याही प्रकारची खबरदारी घेतली जात नसून विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळले जात असल्याचे बोलले जात आहे. विद्यार्थ्यांचे शरीर मजबूत असेल तर मन मजबूत राहील व त्यांचे लक्ष शिक्षणात लागेल. मात्र विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळ होत असताना प्रशासन मूग गिळून का गप्प बसले आहे, असा सवाल विचारला जात असून शालेय पोषण आहाराचे अधिकारी यावर काय उपाय करतील याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. पुरुषोत्तम अहिरराव, NazarBaazNews, खांडबारा.